घरी आम्हाला चार वाजता फोन आला की असं असं झालेलं आहे, दयानंद कॉलेजमध्ये असं उडी मारून काहीतरी आत्महत्या केली असं समज.
प्रीतम राऊत जो या युवकाने आत्महत्या केलेली आहे त्याच्या शेजारचे काही अ, नागरिक तरुण होता, अ, कसं त्याचा स्वभाव कसा होता, काही आपल्याशी बोलणं वगैरे झालं होतं तर होत होतं का?
वडील विकास बँकेमध्ये कामाला आहेत आणि आई तर पण डोक्याला शॉक झालं की आयुष्यामध्ये असले काय प्रकार बघायला मिळाला आहे एवढ्या तरुण वयामध्ये.
ते मुलाचे लग्न वगैरे कुठं पाहिलं होतं?
एम कॉम प्रथम वर्षाला शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्याने तिसऱ्या मजल्यावरून उडी मारून जीवन संपवल्याची धक्कादायक घटना काल सोमवारी दुपारी तीन वाजता सोलापूरमधील दयानंद महाविद्यालयाच्या कॅमेऱ्यात कैद झाली आहे. बातम्यांच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. प्रीतम निलेश राऊत, वय वर्ष बावीस, राहणार सहकारी बँकेच्या वरच्या मजल्यावर टिळक चौक सोलापूर असे या विद्यार्थ्याचे नाव आहे. कॉलेजमधील सी सी टी व्ही फुटेजमध्ये तो अनेकदा ये जा करत असल्याचे दिसत आहे. या घटनेच्या वेळी वर्गात सायन्स विभागाचे लेक्चर सुरू होते. त्या क्षणी सायन्सचे लेक्चर सुरू असलेल्या वर्गातील विद्यार्थी धावत बाहेर आले तेव्हा प्रीतम हा रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडल्याचे प्रत्यक्षदर्शी विद्यार्थ्यांनी सांगितलं. प्रीतम याच्या खिशात चिठ्ठी सापडल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. विद्यार्थ्यांच्या मानसिक स्थितीबद्दल माहिती मिळवली जात आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून विद्यार्थ्यांनी टोकाचे पाऊल का उचलले याचा शोध घेण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जातोय. या घटनेच्या सर्व पैलूंची सखोल तपासणी केली जाईल असे पोलिसांनी सांगितलं आहे. दरम्यान या मयत युवकाच्या शेजारी रा शेजारी राहणाऱ्या नागरिकांनी सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
प्रीतम राऊत जो या युवकाने आत्महत्या केलेली आहे त्याच्या शेजारचे काही अ, नागरिक आपल्यासोबत आहेत. नेमकं अ, प्रीतम राऊत हा कसा होता स्वभावाने, काय त्याचे अ, परिसरामध्ये चर्चा होती, कसा मुलगा होता, त्यांनी पा जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत काही नागरिक जोडले आहेत त्यांच्या शेजारी. सर्वप्रथम सर नमस्कार, सोलापूर कट्टामध्ये स्वागत आहे आपलं.
हां, मी आमच्या त्यांच्या बाजूला राहतो. मुलाचा स्वभाव अतिशय छान होता, सगळ्यांच्यात म्हणजे मन मिळून मिसळून वागणारा होता आणि त्यांनी असं काही करत असं वाटत नाही वाटत नव्हतं, परंतु आम्हाला बातमी समजल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो.
कधी बातमी कळाली तेव्हा आपलं सिच्युएशन कसं होतं, म्हणजे माइंड कसं होतं आपलं?
घरी आम्हाला चार वाजता फोन आला की असं असं झालेलं आहे, दयानंद कॉलेजमध्ये असं उडी मारून काहीतरी आत्महत्या केली असं समजल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
त्याचे एकंदरीत कॉलेज तरुण होता, अ, कसं त्याचा स्वभाव कसा होता, काही आपल्याशी बोलणं वगैरे झालं होतं तर होत होतं का मध्ये म्हणजे?
तिथं असं आमचं नेहमी अगदी म्हणजे सहज बोलणं होतं. असं तो असं हे विद्यार्थी होता आणि एकदम चांगल्या पद्धतीचा होता, असं काही वाईट म्हणजे नव्हता त्यांनी. आणि आमचे नेहमीचे संबंध असल्यामुळे ते व्यवस्थितच होतं. काय आम्हाला त्याचं त्याने असं काही वाईट केलं असं काही वाटत नाही. आणि समजल्यानंतर आम्ही आलेलो आहे.
तर आपण पण शेजारी राहत आहे, कसं नेमका त्याचा स्वभाव होता?
स्वभाव त्याचा मनमिळाऊ होतो होता आणि अभ्यासामध्ये भरपूर हुशार होता तो.
हं, हं.
असं काय करेल असं वाटलंच नव्हतं आम्हाला. आम्हाला चार वाजता कळल्यानंतर आम्ही इथं आलो.
हं.
मग आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी कळल्या आणि दो सगळ्या बाबतीत तो मुलगा अगदी टॅलेंटेड होता.
हं, हं.
आणि त्या पोराच्याबद्दल आणि कधी कुणाशी वाद नाही, विवाद नाही, अगदी आपल्या आपल्या हिशोबात अभ्यासात रमून राहणारा मुलगा होता तो.
हं.
अ, त्यांच्या घरामध्ये कोण कोण राहतं? हा कितवा नंबर होता? अ, त्यांची परिस्थिती कशी आहे घरची?
परिस्थिती बेताची बरी आहे. वडील विकास बँकेमध्ये कामाला आहेत आणि आई तर घरचं काम करते.
हं.
हे दोघं जुळे मुलं आहेत, प्रतीक आणि प्रीतम असं काहीतरी त्यांचं नाव आहे.
हं. हं.
ते दोघंजण मिळून अभ्यास वगैरे करून दोघांनी अगदी व्यवस्थित राहत होतं. त्यांचं कधीच अशी कुठल्याही प्रकारची असं मनामध्ये असं होईल असं कधीही वाटलं नव्हतं.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं. अ, आपण शेजारी राहत आहे, कधीतरी म्हणजे आपलं लास्ट टाईम कधी बोलणं झालं आणि झालं असेल तर काय बोलणं काय बोलत होता, म्हणजे काय बोलत?
काहीच नाही. काल संध्याकाळच्या वेळेस तो सायकल लावून वर चालला होता.
हं.
म्हणलं बरं ठीक आहे, कसा आहेस रे म्हणलं. हा बरं आहे म्हणला.
हं.
म्हणलं सायकल आजचं एक थोड्या वेळ तिथं लाव म्हणलो, माझं जरा काम चालू आहे म्हणलं. ठीक आहे म्हणलं. काल लावला आणि गेला निघून. तो काय असं विशेष काय बोलला नाही.
हं.
आम्ही रोजच्याप्रमाणे आणि मन मिळवतो पोरगा.
हं.
आणि असं कधी त्याच्याकडून असं उद्धट स्वभाव नव्हता किंवा असं रागीट नाही.
हं, हं, हं. हं.
एकदम शांत, खूप शांत.
हं.
त्यांचा पूर्ण परिवारच शांत होता.
हं, हं.
शांत चित्तेने राहणीमान, बोलणं अगदी व्यवस्थित होतं.
हं. काय कारण असू शकतं, म्हणजे आपल्या एक अ, शेजारी म्हणून काय वाटतं?
असं काय अद्याप तर काय कारण कळतच नाही आहे आम्हाला. चार वाजता कळल्यानंतर आम्ही इथं आलो आहे. आता इथनं आल्यावर आता इथनं काय, आता आम्ही पण डोक्याला शॉक झालं की आयुष्यामध्ये असले काय प्रकार बघायला मिळाला आहे.
शॉक झाला.
एवढ्या तरुण वयामध्ये असं घडतं म्हणजे जरा मनाला विचित्र वाटतं.
हं, हं, हं.
तर मग आम्ही आलो इथं. मग इथं आता जे काय आता कायद्यांनी जे काय नियमाप्रमाणे होईल ते चालू आहे, यांचा प्रयत्न करतायत सगळे. आता बघा काय होतंय.
अ, कुठे मुलाचे लग्न वगैरे कुठं पाहिलं होतं का यांनी स्थळ वगैरे?
हे नाही नाही, तसल्या बाबतीत त्या मुलाचं कुठेही काहीही नाही.
हं.
अगदी व्यवस्थित. ते मुलाचा तसलं काय प्रकारच नाही.
हं.
त्यामुळं आपण त्याच्याबद्दल असं विचार करूच शकत.
लहान भाऊ लहान भाऊ काय करतो त्याचा?
ते दोघंही एकमेकाला शिक्षण शिकतात दोघंही.
हं.
काहीतरी हा एका कुठंतरी कॅम्प्युटरच्या कंपनीमध्ये काहीतरी म्हणजे इन्स्टिट्यूटमध्ये जातो काम करायला.
हं, हं. हं, हं, हं.
काम पण करतो आणि शिक्षण पण घेतो.
हं, हं, हं.
मुलं अगदी मेहनती आहेत, शिक्षण घेण्याचे चांगले आहेत. मुलांबद्दल काही काही अडचण नाही. ओके यांचं.
मुलांच्याबद्दल काही सांगण्यासारखं नाही. मुलं एकदम छान होते, एज्युकेटेड होते. वाटलं नव्हतं की हे अशी प्रकारे त्यांनी अ, टोकाचे पाऊल उचलेल. त्याच्यामुळे शेजारीही शॉकमध्ये आहेत. नेमकं ही घटना कशी घडली याची चौकशी सध्या पोलीस करत आहेत. याची अपडेट आम्ही देतच राहू. तुम्ही पाहत राहा सोलापुरी कट्टा.